बोला बोला एकदा भक्तलिंग हर बोला हर, सिद्धेश्वर महाराज की जय. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेस येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे सोलापूरच्या पुण्यनगरीत हार्दिक हार्दिक स्वागत व मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सोलापूरचे वतनदार तथा सिद्धेश्वर यात्रेतील प्रमुख मानकरी सोमशंकर देशमुख, सुधीर देशमुख, सुदेश देशमुख, सिद्धेश देशमुख व देशमुख परिवार, सोलापूर. ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यात्रेत नंदीध्वज पेलण्याचा सराव खूप महत्त्वाचा असतो. दक्षिण कसबा येथील दोन नंबर नंदीध्वज सराव मंडळाच्या सदस्यांनी विसावा पूर्ण करण्याची यशस्वी परंपरा यंदाच्या वर्षीही कायम ठेवली आहे. आत्तापर्यंत सुनील शहापूरकर, साईनाथ अंजीखाने, सोमा कोरे, मल्लीनाथ अंजीखाने, अमोघ गुंडू साखरे आणि आज तैलाभिषेका दिवशी मंजुनाथ स्वामी याने सिद्धेश्वर मंदिरापासून ते जुनी मिल येथील लिंगापर्यंत पहिला विसावा नंदीध्वजाचे प्रमुख मास्तर अनंत अंजीखाने सिद्धेश्वरवाले यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करून ही परंपरा कायम ठेवली आहे. याबद्दल त्याचे सर्वत्र कौतुक होत आहे.
स्वामी देशमुख गल्ली सराव मंडळ इथं प्रॅक्टिस करतो. दीड महिना झाला माझी प्रॅक्टिस चालू होती. सिद्धरामाच्या कृपेने आणि मास्तरांच्या सर्व मार्गदर्शनाने माझा विसावा संपूर्ण झाला. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. बोला बोला.
देशमुख गल्ली सराव मंडळाचे आजचे यंदाच्या या वर्षीचे अ, मंजुनाथ स्वामी हे सदस्य अ, स- कैलास बाकलपासून ते जुनी मिल कंपाऊंड हाती लिंगापर्यंत पूर्ण विसावा केलेला आहे. यशस्वी पूर्णपणे पार केलेला आहे. त्याच्यामागं अ, म नंदीध्वज मंडळाचे प्रमुख मास्तर अनंत अंजीखाने मास्तर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांना हे यश प्राप्त झालेलं आहे.
आतापर्यंत किती?